हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण योकपट्टीला परफेक्ट शेप कसा द्यायचा हे बघणार आहोत. योकपट्टीलाच आपण क्रॉसपट्टीसुद्धा म्हणतो. योकपट्टीची परफेक्ट मापे टाकता येणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला अगदी परफेक्ट योकपट्टीचा शेप कसा द्यायचा हे दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण बेसिक मापे टाकून घेऊया आणि त्यानंतर मग योकपट्टीची मापे कशी टाकायची हे बघूया. ओके, तर बघा मग आपण पहिल्यांदा पूर्ण उंची टाकून घेत असतो. पूर्ण उंची प्लस आपण एक इंच घेत असतो. तर इथे मी साडेबारा इंच प्लस एक इंच घेतलेला आहे आणि साडेतेरा इंचावरती दोन्ही साईडला मार्किंग केलेलं आहे. आणि या पद्धतीने बघा पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण उंची आपण टाकून घेतलेली आहे. आता एक्स्ट्रा जो पेपर आहे तो कट करून घेऊया. एक्स्ट्रा पेपर कट केल्यानंतर आपण शोल्डरचं माप टाकणार आहोत. शोल्डरचं माप हे पूर्णतः मागील गळ्यावरती डिपेंड असतं, हे तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, कारण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी शेअर करता येत नाहीत, त्यामुळे तुमचे कोणतेही पॉईंट मिस होऊ नये यासाठी तुम्हाला आपले सगळे व्हिडिओज कंटिन्यू बघायचे आहेत. ओके, तर बघा आपण इथे साडेतेरा इंच पूर्ण उंची घेतलेली आहे. आता यानंतर शोल्डर मी पाच इंच घेणार आहे आणि शोल्डर पट्टीचं माप मी तीन इंच घेणार आहे. अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला पुढील गळ्याची उंची टाकायची आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुढील गळ्याची उंची टाकू शकता. इथे मी सहा इंच पुढील गळ्याची उंची घेतलेली आहे. ओके, आता इथून आपल्याला पुढील गळ्याची रुंदी टाकायची आहे, तर मी अडीच इंचावरती रुंदी टाकणार आहे आणि बॉक्स तयार करून घेणार आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला इथे पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग इथे पुढील गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकायचं आहे, तर आपण बत्तीस साईज घेतलेली आहे. बत्तीसला आपण मुंडाखोली साडेपाच इंच टाकून घेत असतो. ओके, तर इथे मी साडेपाच इंच मुंडाखोली टाकणार आहे. आणि बघा वरती जे आपण पाच इंच शोल्डर टाकलेलं आहे तेच माप मी या पद्धतीने खाली टाकून घेणार आहे, जेणेकरून मुंडाखोलीची जी लाईन आहे ती अगदी स्ट्रेट येईल. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवून मापे टाकली तर मापे चुकत नाहीत, अगदी ॲक्युरेट आपली मापे येत असतात. ओके, तर बघा मग मुंडाखोलीचं माप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला छाती घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. छाती घेराचा चौथा भाग प्लस आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो. तर आपण इथे बत्तीस साईज घेतलेली आहे. बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच, आठ चौक बत्तीस, तर आठ इंचावरती आपल्याला एक मार्किंग करायचं आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे शिलाई मार्जिनसुद्धा वाढवू शकता. इथे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि बघा मुंडाखोली जी आपण साडेपाच इंच घेतलेली आहे तेच माप मी ह्या साईडला सुद्धा साडेपाच इंच टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून छाती घेराची जी लाईन आहे ती आपली अगदी सरळ येईल.
मापे खालीवर होऊ नये यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, त्यामुळे या पद्धतीने मापे टाकायचे आहेत. आता आपल्याला कमर घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. कमर घेराचा चौथा भाग प्लस तुम्ही दोन ते अडीच इंच शिलाई मार्जिन इथे घेऊ शकता. तर बघा कमर घेर घेतलेला आहे अठ्ठावीस इंच, अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात इंच प्लस तुम्ही ते दोन ते अडीच इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता. मी इथे अडीच इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. ओके, आणि बघा मग आपल्याला छाती घेराचा आणि कमर घेराचा जो पॉईंट आहे तो या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण काय करतो, आपण एक एक इंचाचं शिलाई मार्जिन इथे घेत असतो. हे जे एक एक इंच आपण शिलाई मार्जिन घेतो ते फिटिंगचं माप असतं. फिटिंगसाठी आपण एक एक इंच शिलाई मार्जिन इथे घेत असतो आणि मापे टाकताना आपण हे मार्जिन अजिबात पकडत नाही, कारण ते फिटिंगचं माप आहे त्यामुळे. ओके, आणि बघा मग या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी आपण इथे पावणे एक इंचाचं मार्किंग करत असतो. तर इथे पावणे एक इंच मार्किंग केलेलं आहे आणि बघा मग या पद्धतीने आपण मुंड्याचा शेप देऊन घेणार आहोत. तर बघा इथे मी मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा आपण आता ही बेसिक मापे सर्व टाकून घेतलेली आहेत. याच पद्धतीने तुम्ही कटोरी ब्लाऊजची, फोर टक्स ब्लाऊजची किंवा थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची मापे टाकू शकता. ओके, आता सर्वात महत्त्वाची जी मापे आपल्याला बघायची आहेत ती म्हणजे योकपट्टीची मापे बघायची आहेत. ओके, ज्यासाठी तुम्ही या व्हिडिओला क्लिक केलेला आहे. तर बघा योकपट्टीची मापे टाकण्यासाठी आपण दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग करत असतो. किती? अडीच अडीच इंचाचं मार्किंग करत असतो. तर बघा दोन्ही साईडला मी अडीच अडीच इंच मार्किंग करत आहे आणि इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे. तर बघा मग आपण दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला योक पट्टीचा शेप देण्यासाठी ह्या पॉईंटपासून वरती एक इंचाचं मार्किंग करायचं आहे. किती? एक इंचाचं मार्किंग करायचं आहे. हे एक इंच आपण योक पट्टीचा शेप देण्यासाठी घेत असतो. आता यानंतर इथे आपल्याला छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. आपण बत्तीस साईज घेतलेली आहे. बत्तीसचा दहावा भाग किती येतो? सव्वा तीन इंच म्हणजे तीन पॉईंट दोन. ओके, तर सव्वा तीन इंच प्लस तुम्ही पाव इंच किंवा अर्धा इंच सुद्धा इथे घेऊ शकता. ओके, तर इथे मी पाव इंच घेणार आहे, म्हणजे सव्वा तीन प्लस पाव इंच इथे घ्यायचा आहे आणि साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, तुम्ही कोणताही छातीघेर घेतलेला असू द्या, त्या छातीघेराचा तुम्हाला दहावा भाग काढायचा आहे प्लस तुम्ही पाव किंवा अर्धा इंच इथे घ्यायचा आहे. ओके, तर बघा इथे साडेतीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आपल्याला शेप बघा या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तर बघा असा कर्व आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी योकपट्टीचा शेप देऊन घेतलेला आहे.
ओके, या पद्धतीने आपल्याला योकपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा आपला योकपट्टीचा शेप इथे आलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही योकपट्टीची मापे टाकली तर तुम्हाला कुठेही मार्जिन वाढवण्याची गरज नाही. तुम्ही या पद्धतीने मापे टाकून बघा आणि माझ्या पद्धतीने तुम्ही योकपट्टी जोडून बघा, अगदी परफेक्ट तुमची योकपट्टी येणार आहे आणि शेप सुद्धा तुमचा अगदी सुंदर येणार आहे. तुम्हाला पुढे एक डेमो दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण ही योकपट्टी कशा पद्धतीने ब्लाउजला जोडत असतो. योकपट्टी जोडण्याचे खूप सारे प्रकार आहेत, त्यातलाच तुम्हाला एक प्रकार मी दाखवणार आहे. तर पहिल्यांदा व्हिडिओ बघून घ्या, त्यानंतर आपण पुढे बोलूया. ओके, तर बघा इथे मी कटोरी ब्लाउज घेतलेला आहे आणि कटोरी ब्लाउजला आपण इथे योकपट्टी जोडणार आहोत. तर बघा योकपट्टी आपल्याला या पद्धतीने घेऊन पाव इंच पुढे येईल या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि चेक करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. बघा हुकलूक पट्टीची लाईन सरळ येते का, तर बघा इथे येत आहे. तर बघा इथे मी पाव इंच पुढे योकपट्टी ठेवून योकपट्टी जोडून घेणार आहे. तर बघा पहिल्यांदा टीप लॉक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाव इंचावरती आपल्याला योकपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा एक सारखं मार्जिन पकडत आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग इथे पाव इंचावरती मी टीप मारलेली आहे आणि इथे डबल टीप मारून घेत आहे. डबल टीप मारल्यानंतर इथे सुद्धा मी टीप लॉक करून घेतलेली आहे आणि बघा पुढचं जे आपण पाव इंच ठेवलं होतं ते कट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपण इथे योकपट्टी जोडलेली आहे. इथे किंचित जास्त झालेलं आहे ते मी कट करून घेतलेलं आहे बघा आणि या पद्धतीने आपण योकपट्टी जोडून घेतलेली आहे. ओके, आता आपण योकपट्टीवरती दाब टीप मारून घेणार आहोत वरून. ही टीप नाही मारली तरी सुद्धा चालेल, पण इथे मी टीप मारून घेत आहे. आपण इथे कटोरी ब्लाउजला योकपट्टी कशी जोडायची हे बघत आहोत. तुम्ही याच पद्धतीने फोर टक्स ब्लाउजला, थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाउजला सुद्धा योकपट्टी जोडू शकता. ओके, ह्याच ब्लाउजचा संपूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो जाऊन नक्की चेक करा, म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट ब्लाउज कसा शिवायचा हे लक्षात येईल. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपण इथे योकपट्टी जोडून घेतलेली आहे. याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा जोडायची आहे. तर बघा मग आपण आत्ताच बघितलं की योकपट्टी कशा पद्धतीने जोडायची असते. ओके, आपण याच पट्टीला क्रॉस पट्टी सुद्धा म्हणतो. तुम्ही ह्या पट्टीला क्रॉस पट्टी किंवा योकपट्टी सुद्धा म्हणू शकता, दोन्ही एकच आहे. ओके, तर मी इथे लिहून ठेवते क्रॉस पट्टी आणि योकपट्टी. तर बघा मग अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे योकपट्टीची मापे टाकून घेतलेली आहेत. आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तुम्ही याच पद्धतीने katori blouse, three piece princess cut blouse किंवा फोर टक्स ब्लाउजला योकपट्टीची मापे टाकू शकता. आपल्या चॅनलवरती कटोरी ब्लाउज, फोर टक्स ब्लाउज किंवा थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाउजचे सर्व कटिंगचे व्हिडिओज अपलोड आहेत, नक्की जाऊन चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने योकपट्टीची मापे टाकत असतो. ओके, त्याचबरोबर तुम्हाला सर्व मापे बघायला भेटतील, आलं लक्षात? तर नक्की जाऊन चेक करा. तर बघा मग या पद्धतीने योकपट्टीचा शेप मी कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आपला योकपट्टीचा शेप दिसत आहे.
बघा किती सुंदर योकपट्टीचा शेप आपला आलेला आहे. ओके, तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने योकपट्टी कट करून बघा, अगदी परफेक्ट येईल. तुम्हाला माझी कटिंगची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आज माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. नवीन शिकणाऱ्यांसाठी महत्त्वाचे उपयुक्त व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन चेक करा. व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.